काय होत असेल उद्धव साहेबांना, किती त्रास होत असेल उद्धव साहेबांना. अरे असल्या त्रासामध्ये जर कोण चुकीचं काम करून शिवसेनेचं पद घेऊन जर कोण राष्ट्रवादीचं, काँग्रेसचं, भाजपचं काम करत असेल तर त्याची जागा त्याला दाखवल्याशिवाय सोडणार नाही, सांगून ठेवतो. शिवसैनिक कुणाच्या घरचा कामगार नाही, कुणीही शिवसैनिकावर मालकी गाजवायला जायचं नाही. शिवसैनिक हे शिवसैनिक आहे, पद काय दिवसासाठी दिलेलं असतंय, त्याच्यामुळं माझी स्वतःची प्रॉपर्टी असं कुणी समजायचं नाही. ज्यांनी काम केलं नाही त्याला घरी बसावं लागेल, जी काम करतंय त्याला काम करण्याची संधी द्यावं लागेल. नुसतंच म्हणायचं का आपण जिल्हा परिषद निवडायची त्या पंचायत समिती निवडायची आहे. अरे नशीब समजा उद्धव ठाकरे साहेबांची मोहोळ तालुक्यामध्ये 55 ते 60 हजार मतं आहेत. मोहोळ तालुक्याला नेता जरी नसला ना तरी देखील तेवढी मतं पडणार म्हणजे पडणार. सोलापूर जिल्ह्याचे जे खासदार निवडून आलेत ना ती फक्त मोहोळ तालुक्यातल्या शिवसैनिकांच्या जीवावर निवडून आले. त्या आज जी मोहोळचा जी आमदार आहे ना, जी राजन पाटील नको नको म्हणून ह्या लोकांनी तुमच्यात विष कालवलं डोक्यात, राजन पाटलाला जिरवायची किंवा त्यांना पाडायच्या नादात ह्यांना मलिदा खायचा होता म्हणून खरे साहेबाला आणलं. तुम्ही सगळ्यांनी जातीनं काम केलं. महत्वाचं एक सांगतो, लक्षात ठेवायचं, ग्रामीण भागातल्या एकाही शिवसैनिकांनी आमदार तुमच्या मिंद्यात कुणी नाही. आमदार खरे साहेब तुमच्या मिंद्यात ग्रामीण भागातला एकही शिवसैनिक एक रुपयाच्या मिंद्यात नाही. पण अक्का शिवसैनिकांनी जातीनं म्हणजे जातीनं तुमचं काम केलंय, तुम्हाला त्याचा विसर पडलाय, विसर पडलाय. अहो दलाल नेमल्यासारखी कुशाल तुम्ही सांगताय, शिफारस आणा, गावात रस्ता बनवायचा आहे, दलालाची शिफारस आणा, गावात संडास बाथरूम बांधायचा आहे, दलालाची शिफारस आणा, पाण्याची व्यवस्था करायची आहे, दलालाची शिफारस आणा. अरे तुम्हाला दलालच लागतो तर तुम्ही आमदार झाला कशाला?
शिफारस आहे बाळासाहेब कडेकडला म्हणून.
राजकारण खूप वाईट आहे. आपणाला सगळ्याला माहित असलं पाहिजे की उद्धव साहेबांवर काय परिस्थिती निर्माण झाली आहे.
काय परिस्थिती निर्माण झाली आहे याची जाणीव असली पाहिजे. छोटे मोठे गट तट ही ती विसरून टाका. अरे कुठं कुणाचं नाव आलं नाही, फोटो छापला नाही, मला बोलवलं नाही, सोडून द्या रे. अरे त्याच्यापेक्षा आपला विरोधक किती पुढं बलाढ्य मोठा ही बघून लढायला शिका. आता लढलं पाहिजे. कुणी काम केलं असेल, कुणी नाही केलं असेल, हे सगळं होणार आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, परत परत एकदा सांगतो, तुम्हाला मान सन्मान कधी मिळेल की गावातील शाखा प्रमुखाला जेव्हा मान सन्मान द्यायला आपण त्याची कामं होतील. शासकीय ऑफिसला गेल्यानंतर शाखा प्रमुख ताट मानेनं त्या ऑफिसमध्ये जाऊन त्या गावगाड्यातल्या माणसाचं आपल्या काम करेल, तेव्हा आपली शिवसेना वाढेल. ती ताकद निर्माण करून द्यायची आहे शाखा प्रमुखाला. आपला शाखा प्रमुख तालुक्याच्या ठिकाणी गेल्यानंतर कुणाची वाट बघत बसता कामा नये. डायरेक्ट ऑफिसमध्ये गेला पाहिजे. कोण अधिकारी काम करत नाही बघतो, माझ्यावर सोडा, तुम्ही फक्त काम सांगाल. ज्या दिवशी काम होत नाही त्या दिवशी शरद कोळी स्वतः ऑफिसमध्ये येऊन बसेल. आज मला माहिती आहे काही लोक फोन उचलत नाही ते आम्हाला माहिती आहे. काही लोक फोन उचलत नाही ते तुम्हाला किंमत देत नाही ते ही आम्हाला माहिती आहे. पण ही लवकरच सगळं थांबलं जाईल. थांबवू आपण, 100% थांबवायचं आहे आपणाला. आपणाला जिल्हा परिषद पंचायत समिती लढवायची त्या लढवायच्या त्या का स्वतंत्र? जिल्हा परिषद पंचायत समिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या पक्षाकडून आपण स्वतंत्र निवडणूक लढवणार म्हणजे लढवणार, ह्यात कुठलीही तीळ मात्र शंका नाही. मी तुम्हाला आत्ता सांगतोय, ज्या ज्या आपल्या आपल्या भागात जिल्हा परिषद पंचायत समिती आहे त्या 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 भागात तुम्ही उमेदवार काढायला सुरुवात करा. तुम्ही कुणाची वाट बघायची नाही. तुमचा उमेदवार असेल तुम्ही त्याची कागदपत्र घेऊन, तुम्ही शिफारस पत्र घेऊन तुम्ही तयार राहा. पुढच्या वेळेस खैरे साहेब येतील त्यावेळेस तुम्ही सगळ्यांनी येऊन तिथं द्यायचं. ज्या माझी तुम्हाला अजून एक विनंती आहे, ज्या गावापासून सुरुवात करा. ज्या गावात शाखा प्रमुख काम करत नसेल त्याला सांगा आपटी हो, कामाला सुरुवात कर. जर ती नाही करत तर त्या ठिकाणी ताबडतोब दुसरा शाखा प्रमुख नेमा. ज्या ठिकाणी गटप्रमुख विभाग प्रमुख काम करत नसेल, ती थांबला असेल किंवा त्याला काम करायला जमत नसेल तर त्याला सांगा, बाबा तू पद अडवून ठेवू नको, तो थांब, तुझ्या ठिकाणी दुसरा नेमणूक करा. आणि तसंच तालुक्यातली आणि जिल्ह्यातली देखील अशीच परिस्थिती होणार आहे. शान असेल तर कळेल. म्हणजे राज्याचं सगळं चालू आहे. जिथं जिथं कामाची परिस्थिती आहे, जी काम करतो त्याला संधी देणार, जी काम करत नाही त्याला पर्याय नाही, पद बिनकामाचं कशाला बसायचं. माझी सगळ्यांना विनंती आहे, आपण सगळेजण म्हणतोय ना कधी बदलाव होईल, काय होईल, काय होईल, काय होईल, नेमकं काय आपण काय करतोय हे महत्वाचं आहे. काय करतोय आपण? एखादी गोष्ट चुकली ना तुम्ही काय मीटिंगमध्ये बोलत नाही, का मीटिंग मध्ये बोलत नाही ह्याचं पहिलं उत्तर भेट आहे. मग बरं भेला तर मग कशालाही बोलायचं, संघर्ष करायची तयारी ठेवा. मग अशा वागण्याने पक्ष संपत येईल, येईल का नाही पक्ष संपत?
बरोबर आहे.
पक्ष संपत येईल का नाही? अरे वर बसून बुक्का घालतोय घालतोय, आपण त्याला म्हणे नाही अरे बास कर मला लागतंय असं तरी म्हणा, तू चुकीचं काम करतोय असं तरी म्हणा, अरे तुझ्या वागण्यानं पक्ष संपेल असं तरी बोला. बरं एकाला बोलायला होत नाही, तुम्ही सगळेजण मिळून बोला. सगळ्या मन तुम्हाला माहिती आहे माझा स्वभाव, शरद कोळी म्हणजे असं खान्नशी वाजणार आहे. कुठलीही दयामाया करत नाही, कुणाची बाजू घेत नाही, कुणालाही वर खाली करत नाही, कुणालाही नावं ठेवत नाही, कुणाला मागं वडत नाही, ढकलत नाही, असल्या काही गोष्टी करत नाही. मला एवढंच माहिती आहे, जातीवंत कडवट शिवसैनिकाला ताकद दिली पाहिजे. जातीवंत कडवट शिवसैनिकाकड बघितल्यानंतर विरोधकाची टरा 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 फाटली पाहिजे. म्हणून सांगतोय मी, हे 25 वर्षाची शिवसेना परत मोहोळ तालुक्यात दिसली पाहिजे. जी शिवसेना वाढवण्यासाठी ज्या मोहोळ तालुक्याने बलिदान दिलंय ती व्यर्थ जाता कामा नये. म्हणून परत एकदा आपणाला शिवसेना त्याच पद्धतीनं त्याच ताकदीनं वाढवायची. मग पंडित देशमुख असतील, मामू असतील, काका देशमुख असेल, अनेक पदाधिकाऱ्यांनी ज्यांनी ज्यांनी वार छातीवर झेलला त्या पदाधिकाऱ्यांचा वार वाया जाता कामा नये. तशी शिवसेना आपण करूया. आपणाला गांडोची फौज नको आहे, मर्दाची फौज पाहिजे. मी तुम्हाला शब्द देतो, गावगाड्यातल्या, खेड्यापाड्यातल्या, वाडी वस्तीवरल्या शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर, शिवसैनिक असेल, शाखाप्रमुख असेल, ज्या ज्या वेळेस तहसील ऑफिसला एखादं महत्वाचं काम घेऊन येईल, पोलीस स्टेशनला एखादं काम घेऊन येईल, त्यावेळेस दादानो सगळ्या एकामेकाला फोन करा, तुम्ही 100-200 शिवसैनिक तिथे उभे असले पाहिजे. मग बघा, विचारत नाही साहेब तुम्हाला काय आहे, कायद्यात बसतंय का नाही बसत, 8 दिवसाने अजिबात विचारत नाही. हे आण रे फाईल म्हणते, पुढच्या टाक पाणी आण रे चहा. ही परिस्थिती निर्माण करायची, ही परिस्थिती निर्माण करायची. आणि वरच्या लेवलला जर काय प्रॉब्लेम झाला, अडचण झाला, अख्खा सगळी सिस्टीम अंगावर घ्यायला मी एकटा शरद कोळी बास आहे. मी चुकीची गोष्ट कुठंच बोलायला भेट नाही, कुठंच भेट नाही, म्हणजे लक्षात ठेवा, कुठंच भेट नाही बोलायला, बोलल्याशिवाय पर्याय नाही. सध्याचं राजकारण तुम्ही बघा, आज किती वाईट परिस्थिती आहे. असीम सरवदे साहेबांना याच याच जातीवादी ही मताचा चोरी करून बसलेला, हीच नागाचा फडा घालून बसलेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची सिस्टीम लावून त्यांना निलंबित करण्यात आलं. 3 महिन्याची वकिलकी रद्द करण्यात आली त्यांची. त्याचं कारण माहिती आहे का? परिस्थिती माहिती आहे का? अरे 12 तारखेला आपली शिवसेनेची केस आहे सुप्रीम कोर्टात, तीच केस आसम सरवदे साहेब चांगल्या पद्धतीने कायद्याचा करून मांडणी करणार आणि सुप्रीम कोर्टाची बेंच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा पक्ष परत एकदा उद्धव साहेबाला देणार, धनुष्यबाण चिन्ह देखील उद्धव साहेबाला देणार. आणि म्हणून करा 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 ह्यांची फाटली आणि म्हणून त्यांनी दिवसा ढवळ्या कायद्याचा, पदाचा, मंत्रिमंडळाचा गैरवापर करून आपले शिवसेनेचे वकील आसम सरवदे यांना निलंबित केलं. कशासाठी निलंबित केलं? कशासाठी निलंबित केलं त्यांना? त्याचं कारण काय? तर राज्यपालावरती टीका केली. अरे राज्यपालावरती टीका केली, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. अरे ज्या गेल्या वेळेस राज्यपाल होता कोश्यारी धोतरवाला, त्या म्हाताऱ्यानं डायरेक्ट छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले यांच्यात एकेरी भाषेत बोलला, त्यांचा अपमान केला. त्यावेळेस ही भाजपचं सरकार काय झोपलं होतं का? त्यावेळेस काय मुंग्या खाल्ल्या होत्या का? त्यावेळेस का कारवाई झाली नाही? अरे एवढंच नाही, या देशाचं सर्वोच्च पद असलेलं, या देशातलं सर्वोच्च पद असलेलं मुख्य न्यायाधीश भूषण कुमार गवई साहेबावरती चप्पल फेकण्यात आली, बूट फेकण्यात आली. त्यावेळेस ती वकील का या शासनाचा जावाई होता का? किंवा कुठल्या मुख्य यंत्रणेचा नातेवाईक आहे का? याच हरामखोर जातीवादी माणसाने बूट फेकायला लावला होता म्हणून त्याच्यावर कारवाई झाली नाही. अरे साधा गुन्हा दाखल झाला नाही, गुन्हा. आणि आमच्या आसम सरवदे साहेबावर तुम्ही 3 महिन्याची वकिलकी रद्द करता, लाज वाटली पाहिजे. असल्या गोष्टीचा जाहीर निषेध केला पाहिजे. आणि ह्या सिस्टीमचा तुम्हाला सांगतोय, तुम्ही आज उद्या 2 दिवसात मोहोळ तहसील समोर आंदोलन करायचं. आमच्या शिवसैनिकांच्या वकिलावरती अन्याय झालाय. अरे जर एवढ्या मोठ्या वकिलावरती अन्याय होत असेल तर तुम्ही आम्हाला काय होईल, तुमची आमची काय परिस्थिती होईल याची आपल्याला जाणीव असली पाहिजे. कित्येक लोक आहेत, मी ग्रुपवरती बघतोय मोहोळच्या शिवसेनेच्या सगळ्या ग्रुपला तुम्ही आहे, शिवसेनेच्या सगळ्या ग्रुपला तुम्ही आहे. अनेक जणांच्या पोस्ट वेगवेगळ्या येतात. 5 लाखाचं घड्याळ आहे.
अनेक जणांच्या पोस्ट येते त्या सरकारच्या विरोधात येते, त्या पक्षाच्या हिताच्या येते त्या. अरे एकानं तरी खाली कमेंट कराव का रे? तुम्हाला हात नाहीत, अंगठा नाही, मोबाईल चालत नाही, बॅलन्स नाही. पक्षाच्या लगा पोस्ट आल्या, पक्षाच्या हिताच्या कधी तुम्ही पोस्ट करत नाही. आपल्या एका शाखा प्रमुखाने, गट प्रमुखाने, तालुका प्रमुखाने, विभाग प्रमुखाने पोस्ट टाकली तर त्याला साधं चांगलाही म्हणत नाही, छान म्हणत नाही. आणि तुम्ही गप्पा करताय शिवसेना वाढवण्याच्या. का त्याला तुम्ही पाठिंबा देत नाही? का त्याचं ध्येय वाढवत नाही तुम्ही? का त्याची ऊर्जा वाढवत नाही?
लक्षात घ्या.
खूप वाईट परिस्थिती आहे. तुम्हाला वाटतं मी लक्षात ठेवा एवढं बोलतोय म्हणजे मी किती अभ्यास केला असेल आणि कुठं किती माझं लक्ष असेल तुमच्यावर. विशेष म्हणजे मी ग्रुप चेक करतोय, ग्रुपमध्ये किती लोक आहेत आणि कोणकोणचे आहेत ते आणि त्यांच्या डोक्यात काय चाललंय. अरे काय बिघडतंय एखाद्या फटक्या शिवसैनिकाला मोठं केल्यावर? काय होईल रे? काय शाखा प्रमुख एखादा मोठा झाला तर त्याचं काम चांगलं आहे ना, त्याला शाबासकी द्या, त्याला डोक्यावर घ्या. तुम्ही पहिल्यांदा पुढच्याला मान सन्मान द्यायला शिका. तुम्ही पुढच्याला पहिल्यांदा शिवसैनिकाला मान सन्मान द्यायला शिका, तेव्हाच तुम्हाला शिवसैनिक डोक्यावर घेऊन नाचेल. शिवसैनिक खूप खतरनाक आहे. जर शिवसैनिकाला मान सन्मान दिला नाही तर पुढचा कोण आहे बघत नाही, त्याला त्याच मातीत गाडून टाकतोय. मी तुम्हाला त्यासाठी सांगतोय. आणि पदाधिकाऱ्याला माझी सूचना आहे, तुम्ही एखादी कार्यक्रम घेताना, मीटिंग घेताना प्रोटोकॉल 100% पाळा. आपल्या गावातल्या शाखा प्रमुखापर्यंत त्याला मान सन्मान मिळाला पाहिजे. तुम्ही पत्रिकात नाव लिहित असताना तुम्ही प्रोटोकॉल प्रमाणे शाखा प्रमुखापर्यंत जा, त्याचं नाव लिहा. काय बिघडतंय? काय बिघडेल? तालुका प्रमुख मोठा झाला, उपतालुका प्रमुख मोठा झाला, गट प्रमुख, विभाग प्रमुख मोठा झाला, शाखा प्रमुख मोठा झाला, अरे काय तुमच्या झोळीत धोंडा पडणार आहे? तीच मोबाईल आहे, तीच डोकं आहे, तीच चेहरा आहे, तीच शिवसेनेचं रक्त आहे. माझी आपणास विनंती आहे, आपणाला मान सन्मान सत्तेत जायचं पाहिजे ना, सगळ्याची इच्छा आहे. सगळेजण तुम्ही म्हणताय की आपण निवडणूक स्वतंत्र लढायची आहे, स्वतंत्र लढायची आहे. तुम्ही ज्या ज्या भागात आपल्या सगळ्या राहिलेल्या पदाधिकाऱ्यांना कॉन्टॅक्ट करा, त्या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांना सगळ्या जिल्हा परिषदेचा उमेदवार तुम्ही काढायला सांगा. पंचायत समिती उमेदवार तयार असलं पाहिजे. परत सांगतोय, 8-4 दिवसात, 4 कदाचित आज 4 वाजता लागू शकते आचारसंहिता. तुम्ही ही 2-3-4 दिवसात तयारी करायची ताबडतोब, आणि मग बघा विरोधकाची कशी फाडून ठेवू आपण.
आपला वापर केलाय, खासदार केलाय, आमदार केलाय, यावेळेस वापर करणार करू देणार नाही म्हणजे नाही. शिवसैनिकांना गावातल्या शाखा प्रमुखाला मान सन्मान मिळवून दिल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही. कसं आपल्या शिवसेनेला, शिवसैनिकाला, शाखा प्रमुखाला विचारत नाही तीच बघतो आता. पण तुम्ही ठाम असलं पाहिजे. मी जर तुमच्यासाठी लढायचं असेल ना तर तुम्ही तेवढ्या ताकदीने उभे राहिलं पाहिजे, ठाम असलं पाहिजे. अरे कोळी माळी धनगर बंजारा बंजारा चामार भार मार कुंभार ढोर वडरे बेडरे काय काय, अरे गोरगरिबाची जर लेकरं मोठी झाली तर काय बिघडणार आहे? काय बिघडते का? असंच एखादा शेतकरी आहे, गरीब आहे, पण त्याचं पोरगं क्वालिटी बाज आहे, एखादा कामाला जातोय, त्याचं पोरगं चांगलं आहे, अरे द्या ना संधी त्याला. कामाला जातोय, त्याचं पोरगं चांगलं आहे म्हणून त्याला संधी द्यायची नाही. माझी तुम्हाला इच्छा आहे, शाखा प्रमुख गटप्रमुख झाला पाहिजे, गटप्रमुख विभाग प्रमुख झाला पाहिजे, विभाग प्रमुख उपतालुका प्रमुख झाला पाहिजे आणि उपतालुका प्रमुख तालुका प्रमुख झाला पाहिजे. आजचा उद्याचा तालुका प्रमुख उपजिल्हा प्रमुख झाला पाहिजे, उपजिल्हा प्रमुख जिल्हा प्रमुख झाला पाहिजे, जिल्हा प्रमुख उपनेता झाला पाहिजे, उपनेता नेता झाला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही काम केलं पाहिजे, ही तुमच्यात भावना असली पाहिजे. अरे पद काय घर बांधून आलेत का? पद काय नावावर करून दिलेत का? शिवसेना पक्ष कुणाच्या बापाचा नाही, फक्त ठाकरेंचा आहे. त्याच्यामुळे पदावर बसलेल्या माणसांनी पण भानात असलं पाहिजे, भानात राहिलं पाहिजे. आपण खालच्यांना मान सन्मान देतोय का, किंमत देतोय का, त्यांना विश्वासात घेतोय का? तुम्ही आज विश्वास गमावचाल, उद्या गमावचाल, सारखा सारखा विश्वासघात सहन करून घेणार नाही ते. ज्या भागामध्ये पद नाही ते त्या भागात ताबडतोब पद निर्माण करा, ताबडतोब तिथला पदाधिकारी तयार करा तिथं पद देण्यासाठी. जिथं शाखा प्रमुख नाही ताबडतोब शाखा प्रमुख नेमा, जिथं शाखा प्रमुख आहे त्याला ताबडतोब काम करायला सांगा, त्याची काय अडचण असेल तर तिथं नेमा. गटप्रमुख नसेल त्या ठिकाणी ताबडतोब नेमायचा, विभाग प्रमुख नसेल तर तिथं ताबडतोब नेमा, उपतालुका प्रमुख कुठं नसेल तर तिथं नेमा. जर आहे आणि ते काम करत नसेल तर त्या ठिकाणी ताबडतोब सुचवा की या ठिकाणी उपतालुका प्रमुख आहे पण काम करत नाही, त्या ठिकाणी आपण त्याला समज देऊ, काम कर, नाही करत तर दुसरा नेमो, पण पक्षाचं काम थांबवता कामा नये. तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचारू शकता बिनधास्त. मी इथं कुठला आता निर्णय सांगायला, निर्णय घ्यायला आलो नाही. मी नेता जरी असलो पक्षाचा तर आज मी या मोहोळ तालुक्यातला एक कडवट शिवसैनिक म्हणून तुमच्यासाठी बोलत होतो. मी कधीच नेतागिरी गाजवली नाही. मला कुणीही आवाज दिला, हात दिला, गाडीत जागेवर उभा करून मी खाली उतरतो. कुठेही बसतो मातीत, मला खुर्चीच पाहिजे, माझा सत्कार झाला पाहिजे, मला माझं नाव घेतलं पाहिजे, बिलकुल नाही. अरे नाव घेण्यासाठी, सत्कार करण्यासाठी, फेटा बांधण्यासाठी, तुऱ्यासाठी, हाऱ्यासाठी शरद कोळी धडपडत नाही. शरद कोळी धडपडतोय शिवसैनिकांना ताकद देण्यासाठी.
मला काहीच नको. अरे कित्येक वेळा तुम्हाला माहिती आहे, तुम्ही अनुभवले, माझं नाव घेतलं गेलं नाही, कित्येक वेळा माझा अपमान करण्यात आला, तरी देखील मी नाही. अरे मी मी आहे, कशाला गोष्टीकडे कुठल्या लक्ष द्यायचं? आपणाला वाटतच नाही माझं नाव कोणी घ्यावं, मला वाटतच नाही माझा सत्कार कोणी करावं. अरे कामच आपण असं करू की आज ना उद्या ही भाग पडलं पाहिजे. कामच असं करू की आज ना उद्या भाग पडलं पाहिजे. आज कदाचित मी वाईट असेल, आज कदाचित कदाचित मी चालत नसेल, लक्षात ठेवा, नाणं बनलंय, लक्षात ठेवा, नाणं ही चालणारच. मग त्याची किंमत 1 रुपया असो, 2 रुपये असो, 5 रुपये असो, नाही तर 10 रुपये असो, ती चालणारच. फक्त वेळ लागेल, फक्त वेळ लागेल, लक्षात ठेवायचं.
आपलं सरकार आलं की हाय.
माझी तुम्हाला परत एकदा विनंती आहे, अजून कोणाच्या काय मनात असेल, काय दुःख असेल, तुम्ही खूप चांगलं बोला, तुमची.